हे म्हणतात या बजेटमधून आम्हाला आरक्षण द्या. काय काय जरा शांत राहा, ऐकायचं नाही का तुम्हाला? उपोषणवाले साहेब म्हणतात बजेटमधून आम्हाला आरक्षण मिळालं तर बघा. मला वाईट वाटलं. त्या सीतारामन ताई ज्या होत्या त्या अख्खं बजेट वाचलं. या तरुणांना हे देऊ, महिलांना हे देऊ, विमानं वाढवून हे करू ते करू, शेतकऱ्यांना हे द्यायचं आहे आम्हाला, पण आरक्षणाचं काही बोललंच नाही. आणि हे म्हणतात या बजेटमधून आम्हाला आरक्षण द्या. काय काय जरा शांत राहा, ऐकायचं नाही का तुम्हाला? मला काही समजत नाही. मला कीव येते मराठा समाजाच्या नेत्यांची, मराठा समाजातील विचारवंतांची. अरे हा कसा तुमचा नेता? तो म्हणतो बजेटमधून आरक्षण देता येतं का बघा, आणि कोणी बोलायला तयार नाही, एक जण सुद्धा आवाज काढायला तयार नाही. अरे कुणाच्या मागे चालला तुम्ही, कशासाठी हे करता? आणि आता तो हा उपोषण करता म्हणतो अख्खं मंडल आयोगच त्याला चॅलेंज करून संपवून टाकणार. बघा आता किती हुशार. ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय, कुणबी म्हणून आरक्षण घ्यायचंय आणि मंडल आयोग संपवायचा. अरे लेको, मग त्या मंडल आयोगामध्येच ओबीसीचं आरक्षण आहे ना. अरे ते संपलं का मग हे पण जाईल, मग हे कशासाठी मागतो तू?